पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व I C T C विभाग, उपजिल्हा रुग्णालय माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने विनामूल्य रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये C B C, R F T, L F T, H I V, thyroid, lipid आणि शुगर मागील तीन महिन्यापर्यंत व इतर चाचण्या करण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातील पदवी व पदविका विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी तसेच विद्यार्थी यांनी सदर शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्याकरता विद्यापीठाच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समन्वयक डॉक्टर सोनाली म्हात्रे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा नलबलवार व डॉक्टर त्रिशिला वाघमारे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी तसेच उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथील कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. सदरचा कार्यक्रम हा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, कुलसचिव डॉक्टर अरविंद केवळेकर, अधिष्ठाता डॉक्टर संजय नलबलवार, डॉक्टर सचिन पोरे व इतर अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने पार पाडण्यात आला. विद्यापीठातील सर्व कर्मचाऱ्यांच्या आरोग्य संवर्धनाच्या दृष्टिकोनातून हे शिबिर घेण्यात आले. राम भोसतेकर सह निलिमा झिंजे, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.